जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी व नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांना नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची नवीन इमारत बांधकाम लवकर सुरू करण्याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नंदुरबार जिल्हा महिला आघाडी जिल्हाप्रमुख रीना पाडवी यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. मागील गेल्या 4 ते 5 महिन्यापासून प्राथमिक आरोग्य केंद्र मोरंबा येथे नवीन इमारत बांधकाम व कर्मचारी इमारत बांधकाम करण्याची निविदा सुमारे 4 कोटी 65 लाख रुपयाच्या अंदाजपत्रकानुसार काढण्यात आली होती. त्यानुसार कामाचा कार्यारंभ आदेश हा राष्ट्रीय आरोग्य योजनेअंतर्गत झाला असून अद्यापपर्यंत कोणतेही काम प्रत्यक्षात सुरू झाले नसून सदर काम इमारती अत्यंत जीर्ण परिस्थितीत आहे. त्यामुळे या इमारतीत पावसामुळे पूर्ण गळती लागली असून व इमारतीच्या अश्वश्रोत पडत आहेत असे म्हणतात तेथील स्थानिक कर्मचारी व निवासी अधिकारी यांच्या जीवदास धोका निर्माण झाला आहे. तसेच तिथे नेहमी परिसरातील ग्रामीण भागातील रुग्ण बालके प्रसूतीसाठी महिला यांची मोठी वर्दळ असते. त्यानुसार त्यांना पाहिजे आवश्यक त्या पुरेशा आरोग्यसेवा मिळत नसल्यामुळे परिसरातील रुग्णांची मोठी गैरसोय होत असते. सध्या पावसाळा असल्यामुळे रुग्णालयाच्या परिसरात लहान मोठे साप, विंचू यांचाही वापर वाढल्यामुळे रुग्णांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर बांधकामाचा ठिकाणी 5 ते 6 महिने उलटून देखील शासकीय स्तरावर कोणतीच दखल अद्यापपर्यंत घेतली गेली नसल्याने तसेच या कामाचा ठेका ज्या बांधकाम संस्थेला किंवा ठेकेदाराला देण्यात आला आहे त्यांच्याकडून अद्यापपर्यंत कुठल्याही पद्धतीचे काम सुरू करण्यात आले नाही. तरी अंदाजपत्रकानुसार बांधकाम साहित्याचा वापर करून दर्जेदार काम वेळेवर पूर्ण करण्यात यावे व संबंधित विभागाला तसेच ठेकेदाराला सूचना देऊन काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. दुर्गम भागात एवढ्या मोठ्या कामाची सुरुवात होणार आहे व आरोग्य इमारतीची आजची जी अवस्था झाली आहे तसेच नवीन इमारती होता कामा नये, म्हणून सदर काम हे अत्यंत दर्जेदार पद्धतीचे व गुणवत्तापूर्ण होण्यासाठी संबंधित विभागाने लक्ष देणे आवश्यक असून या मागणीसाठी परिसरातील ग्रामस्थांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख रीना पाडवी यांच्या माध्यमातून प्रशासनाला निवेदन दिले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.